पुण्यातील मनसे नेते वसंत मोरेंच्या व्हॉट्सअप स्टेटसवरून पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या स्टेटसमध्ये त्यांनी कुणासाठी कितीही करा, वेळ आली की फणा काढतातच, मी पण पट्टीचा गारुडी आहे असं म्हटलं आणि त्यामुळे हा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना इशारा आहे की काय अशी चर्चा सुरू झाली. राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेंनी काल पुणे येथील कोंढव्यामध्ये झालेल्या कार्यक्रमात साईनाथ बाबर दिल्लीत गेला तर दुधात साखर पडेल असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे वसंत मोरे यांचा पत्ता कट झाला का अशी चर्चा सुरू झाली. त्यानंतर वसंत मोरे यांनी असं स्टेटस ठेवल्यामुळे जोरदार चर्चा ही सुरू झाली आहे.
आरती साईनाथ बाबू इथे खूप आपले उमेदवार आहेत की जे चांगले तुमच्यासाठी कामं करतात, त्यांना नक्की मला वरच्या वरच्या घरात बघायचंय, महानगरपालिकेत बघायचंय, आमदारकीला बघायचंय. दिल्लीला पाठवलं तर दुधात साखर पडेल. तुम्हाला सगळ्यांना परत मी येईन निवडणुकीच्या वेळेला. आता मार्च एप्रिलपासून निवडणुका चालू होतील, ऑक्टोबरमध्ये आमदारकी असेल आणि माझ्या पुढच्या वर्षी महापालिका लागतील, पण तरी सुद्धा आमची कामं थांबत नाहीत.
तर मोरेंनी व्हॉट्सअप स्टेटसवर काय म्हटलेलं आहे पाहूया. वसंत मोरे म्हणतायत, कोणासाठी किती बी करा राव, वेळ आली की फणा काढतातच, पण एक लक्षात ठेवा, मी बी पट्टीचा गारुडी आहे, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार असं वसंत मोरे यांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवलंय आणि त्यामुळे आता चर्चेला सुरुवात झाली आहे.